उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे shabdamrutache. आजच्या या सदरात मी सोनल लसणे अष्टावधानी शिवराय या पुस्तकातील उताराचे अभिवाचन करीत आहे. भारताचा भूभाग पाच पाच बलाढ्य मोगली सत्तांच्या टाचांखाली भरडला जात असतानाच्या अतिशय विपरीत काळात स्वराज्य स्थापन करण्याच्या दिव्य स्वप्नाचे बीजारोपण मातोश्री जिजाऊंनी शिवरायांच्या मनात अगदी लहान वयातच केले. मुळात थोरले महाराज शहाजी यांच्या चरित्रातील धोरणात्मक वाटचाल पाहिली तर त्यांच्याही मनात स्वराज्याची आकांक्षा तेवत असल्याची ठळक साक्ष मिळते. निजामशाही काय किंवा आदिलशाही काय, या दोन्हींच्या राजवटीत त्यांनी प्राप्त केलेले स्थान केवळ एका सुभेदाराचे नव्हतेच, शिवाय त्यांनी ते स्थान स्वतःच्या पराक्रमाच्या आधारेच प्राप्त केले होते. जहागिरीच्या रूपाने जे विस्तारित आणि सतत वाढते क्षेत्र त्यांनी संपादित केले होते, त्या क्षेत्रावरील त्यांची हुकूमत राजाच्या इतमामाला शोभेल अशीच होती.
तेथील कारभाराद्वारे त्यांनी आपल्या अंगच्या चतुरस्त्र कर्तृत्वाचा ठळक प्रत्यय आणून दिला होता. प्रशासनिक कौशल्य, युद्ध चातुर्य, मुत्सद्देगिरी वा स्वाभिमान या साऱ्या गुणसंपत्तीचा अद्भुत संगम त्यांच्या ठाई होता. त्याच्या बळावर त्यांनी बादशहाच्या दरबारात आपला स्वतःचा एक दबदबा निर्माण केला होता. तो दबदबा इतका की बरोबरचे अन्य मोगल सरदार त्यांच्याविषयी तीव्र असूया बाळगत असत. पराक्रम आणि मुत्सद्देगिरीच्या बळावर शहाजीराजांनी आपल्या नियंत्रणाखाली प्राप्त केलेल्या मुलखाचा विस्तार लक्षणीय होता. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र अर्थात खानदेश म्हणजेच सह्याद्री पर्वतरांगांपासून विदर्भातील नागपूरपर्यंत तर दक्षिणेला कर्नाटकातील तंजावरपर्यंतच्या विस्तीर्ण क्षेत्राचा व्याप शहाजीराजांच्या राज्यात समाविष्ट होता. युद्ध कौशल्य, प्रशासन कुशलता, दक्ष राज्यकारभार, मुत्सद्दी अंतर्दृष्टी, निधड्या छातीचा पराक्रम अशा उत्तम गुणांचा संगम शहाजीराजांच्या ठाई झाला होता. मोगलांना आपल्या पराक्रमी युद्धचातुर्याचे स्पष्ट दर्शन त्यांनी अनेक मोहिमांमधून दाखवून दिले होते. त्यातले बहुधा सर्वात ठळक उदाहरण आहे भातवडीच्या लढाईचे. अहमदनगरपासून पंधरा वीस किलोमीटरच्या अंतरावरील भातवडी येथे शहाजहानची मुघल सेना आणि आदिलशाहीचे सैन्य, जे की ऐंशी हजार होते, हे मिळून दोन लाख मुघल सेनेची छावणी उभी करण्यात आली होती. शहाजीराजांनी या छावणीच्या उत्तरेस असलेल्या धरणाला तडे पाडून रात्री झोपेत असलेल्या आदिलशाही छावणीत असा उत्पात घडवून आणला की त्या सैन्याची पुरती वाताहात झाली. केवळ दहा हजारांच्या फौजेला बरोबर घेऊन भातवडीच्या लढाईत त्यांनी मोगल सेनेला पाणी पाजले. याच लढाईने शहाजीराजांच्या पराक्रमाचा डंका भारतभरात निनादला. याच लढाईत शहाजीराजांनी गनिमी कावा युद्धतंत्राचा वस्तुपाठ प्रस्तुत केला. आपल्या मनातली स्वराज्याची आकांक्षा त्यांनी विझू दिली नाही. त्याच दृष्टीचा वारसा आपल्या सुपुत्राकडे सुपूर्द करण्याच्या दृष्टीने त्यांनी जहागिरीतील पुणे परिसरात जिजाऊंसह शिवबाला पुण्याला पाठवले. शिवाजीराजांचे वय यावेळी होते फक्त चौदा वर्षांचे. मात्र त्यांच्यासोबत शहाजीराजांनी कान्होजी जेधे, बाजी पासलकर, सातारचे शिंदे, रघुनाथ बल्लाळ अत्रे, दादोजी कोंडदेव यांच्यासारखे मातब्बर सरदार आणि कारभारी पुण्यात पाठवले. तसेच आपली राजमुद्राही त्यांनी शिवाजीराजांना दिली. शहाजीराजे यांचा पराक्रम, दूरदृष्टी, मुत्सद्दीपणा, संस्कार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्य निर्मितीची आकांक्षा यांचा वारसा तसाच्या तसा शिवाजीराजांपर्यंत पोहोचवण्याचे मुख्य माध्यम राहिले ते धुरंधर मातोश्री जिजाबाई यांचे.
जिजाबाईंच्या कुशल मार्गदर्शनाखाली किशोरावस्थेपासूनच शिवबाजी जडणघडण होत राहिली. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची रायरेश्वराच्या साक्षीने घेतलेली शपथ आणि पाठोपाठच पिताश्री शहाजीराजांना आदिलशहांनी अटक केली तेव्हा दिल्लीच्या बादशहाला मधाचे बोट लावून शहाजीराजांनी सुटका घडवून आणणारी हुशारी यातून शिवाजीराजांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली. तेव्हाही त्यांचे वय होते जेमतेम अठरा वर्षांचे. मातोश्री जिजाबाईंचे शिवाजीराजांच्या व्यक्तिमत्वाला सर्वांगीण प्रगल्भता प्राप्त करून देण्याच्या प्रक्रियेतील स्थान अनन्यसाधारण आहे. रामायण, महाभारतातील प्रसंगांचे त्यांनी बालशिवाजी समोर केलेले वर्णन केवळ गोष्टी वेल्हाळ रंजकतेपुरते मर्यादित नव्हते, तर राजांच्या बालमनात अन्यायाविरुद्धची चीड आणि रावणासारख्या अनाचारी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी अंगीकारावी लागणारी कठोर भूमिका यांची पेरणी करणारेही असे. श्रीरामाने रावणाचा केलेला निपात, भीमाने बकासुराचा केलेला वध याद्वारे सदाचाराच्या संरक्षणासाठी धारण केलेली वीरश्री आणि शौर्य यांचा संस्कार जिजाऊंनी शिवबांच्या अंतःकरणात रुजवला. पुणे परिसराची जहागिरीची सूत्रे हातात घेताना शिवबांच्याच हस्ते सोन्याचा नांगर चालवून सुराज्य प्रस्थापनेचे बीजारोपण शिवाजीराजांच्या प्रवृत्तीमध्ये केले. घोडेस्वारी, तलवारबाजी यासारख्या युद्धकलांमध्ये स्वतःही निपुण असलेल्या जिजामातेने त्या तंत्रांमध्ये शिवबाही पारंगत होईल याचा कटाक्ष जोपासला. अनाचार, अत्याचार आणि अन्याय करणाऱ्याला अतिशय कठोर शासन करणारी न्यायवृत्ती बाणवली. शिवबासोबत सदरेवर बसून राज्यकारभाराच्या कौशल्याचे धडेही दिले. राजांच्या स्वाऱ्या, लढाया, मोहिमा, गड किल्ल्यांचे संवर्धन या सगळ्याच्या नियोजनात मातोश्री जिजाऊंचा जाणता सहभाग असे. शिवाजी महाराज आग्रा येथे नजरकैदेत असल्याच्या काळात इसवी सन सोळाशे सहासष्ट साली रांगणा हा गड जिंकून स्वराज्याच्या सीमांचा विस्तार करण्याची अद्भुत कामगिरी जिजाऊंनी खंबीरपणे पार पाडली. एकूणच राजांच्या गैरहजेरीत राज्यकारभारात त्यांचे अतिशय सूक्ष्म लक्ष असे. सदरेवर बसून रयतेमधील सरदारांमधील तंटे सोडवण्याचे कामही जिजामाता अत्यंत कुशलतेने करीत असत. धर्मरक्षणाची, स्वधर्माच्या अभिमानाची एक अत्यंत व्यापक दृष्टी जिजाबाईंनी स्वतः अंगीकारली होती आणि शिवबाच्या अंतरंगातही त्यांनी ती निर्माण केली. पुण्यात कसबा गणपतीची स्थापना करण्यात जिजाऊंनीच पुढाकार घेतला. पुढे शिवाजीराजांची ज्येष्ठ पत्नी सईबाई यांचे बंधू बजाजी निंबाळकर यांच्या संदर्भात जिजामातेच्या समर्थनाने शिवाजीराजांनी अत्यंत प्रागतिक पाऊल उचलले. बजाजी निंबाळकर यांना जबरदस्तीने इस्लाम स्वीकारण्यात भाग पडण्यात आले होते. आदिलशहाच्या दरबारातील सरदार बजाजीला आदिलशहाच्याच दडपणामुळे इस्लाम धर्म स्वीकारावा लागला होता.
मात्र मनोमन हिंदू धर्मात परत येण्याची तीव्र इच्छा मनात असणाऱ्या बजाजीची ती इच्छा शिवाजी महाराजांनी पूर्ण केली. वैदिक मंत्रोच्चारासह बजाजी निंबाळकर यांना पुन्हा हिंदू धर्मात येण्याचा मार्ग शिवाजीराजांनी मोकळा केला. एवढेच नव्हे तर बजाजीचा पुत्र महादजी याच्याबरोबर आपली कन्या सखुबाई हिचा विवाहही लावून दिला. या सर्व कार्यामागील शिवाजीराजांच्या भूमिकेतील जिजामातांचे समर्थन आणि पाठबळाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे होते. एकूणच सद्गुण, सदाचार, त्यांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी शौर्याचा अवलंब करण्याची धडाडी, प्रजाहितदक्ष सुव्यवस्था निर्माण करण्याची प्रशासनिक कुशलता, काळाच्या कितीतरी पुढे पाहण्याची प्रगल्भ दूरदृष्टी, अचूक निर्णय क्षमता आणि जीवावरची जोखीम पत्करणारे धाडस यांचे संस्कार जिजाबाईंनी शिवाजीराजांना प्रदान केले. या साऱ्या सुसंस्कारांचा तंतोतंत अवलंब करून स्वराज्याची स्थापना करण्याचे भव्य स्वप्न शिवाजी महाराजांच्या अंतःकरणात रुजवण्याचे आणि ते फुलवण्याचे महत्कार्य जिजाबाईंनी केले. शिवबाने अगदी लहान वयापासूनच आपल्या भोवती गोळा केलेल्या सवंगड्यांचे, पराक्रमी मावळ्यांचे सामर्थ्य जोखून त्यांच्यावरही मातृवत मायेची पाकर घालणाऱ्या जिजाबाईंना राष्ट्रमाता हे यथार्थ संबोधन म्हणून इतिहासात नोंदवलं गेलं आहे. माता पित्याकडून मिळालेला हा तेजाचा वारसा शिवाजीराजांनी मनोमयतेने उरीशिरी वागवला. याच वारशाची अतिशय झळझळीत अभिव्यक्ती म्हणजे शिवराज्याभिषेक. शिवाजी महाराजांचे आणि स्वराज्याचे भाग्य असे की शिवराज्याभिषेकाचा तो अनुपम सोहळा डोळे भरून पाहण्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊ हयात होत्या. नियतीचा विचित्र योगायोग असा की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला आणि अवघ्या अकरा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अत्यंत कृतार्थ मनाने जिजामाता अनंताच्या यात्रेला निघून गेल्या. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.